हॅलो फ्रेंड, आज आपण पाहणार आहोत आणखीन एक चटपटी टेस्टी चटणी, शेंगदाणा चटणी. ती अतिशय चवीला छान लागते आणि टिकायला देखील महिनाभर अगदी आरामामध्ये टिकते. एकदम सोप्या पद्धतीने आपण आज पाहणार आहोत, चला तर पाहू. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे जवळपास 250 ग्रॅम आहेत. आता हे शेंगदाणे एका पॅनमध्ये टाकून व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये कुठं खराब शेंगदाणा वगैरे असेल तर शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित निसून घ्यायचे आहेत. आता 5 ते 10 मिनिटांनंतर शेंगदाणे आपले सर्व भाजून होतात. आता जोपर्यंत इथे शेंगदाण्याचा चटचट असा आवाज येत नाही तोपर्यंत शेंगदाणे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि एकदा का असे हलकेसे काळे डाग पडायला लागले शेंगदाण्याला की समजायचं आपले शेंगदाणे पूर्णतः भाजून तयार आहेत. आता इथे 5 ते 10 मिनिटांनंतर मी शेंगदाणे असेच पॅनमध्ये ठेवलेले आहेत, त्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. इथे पहा, मी दाखवते, हलक्या हाताने याचे वरची साल निघत आहे, म्हणजे शेंगदाणे आपले परफेक्ट भाजले गेले आहेत. आता इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. खूप जास्त प्रमाणात जर शेंगदाणे भाजले की ते कडवट लागतात. आता अशा पद्धतीने आपण त्याला थंड करून घेऊयात एका ताटामध्ये काढून. आता 5 ते 10 मिनिटांनंतर याची आपण साल काढून घेणार आहोत. इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता अशा पद्धतीने चोळून आपण त्याची वरची साल काढून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नाही काढले तरी चालेल. आता 2-3 मिनिट चोळून आपण व्यवस्थित त्याची साल काढून घेतलेली अशा पद्धतीने. आता हे आपले सर्व शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. आता इथे एकदम महत्त्वाचे टीप म्हणजे मिक्सरचं भांडं घेताना अगदी मोठं भांडं घ्यायचं आहे आपल्याला, छोटं भांडं अजिबात घ्यायचं नाही, जेणेकरून शेंगदाण्याची चटणी अगदी छान जाडसर होईल. बारीक जर पॉट घेतला तुम्ही तर एकदम चटणी बारीक होऊन जाईल आणि चवीला ती छान लागत नाही. आता त्यानंतर यामध्ये मी 1 चम्मच जिरे टाकलेले आहेत, त्याचबरोबर 1 लसण गड्डी टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. लसणचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कारण की जर 8 दिवसाची करायची असेल तर इथे जास्त लसण घातला तरी चालेल. मी इथं महिनाभर करत आहे म्हणून कमी लसण टाकलेलं आहे टिकून राहण्यासाठी चटणी. त्याचबरोबर मी इथे मीठ, लाल तिखट 3 चम्मच टाकलेला आहे. इथे पहा, तिखट खूप लाल आहे म्हणून चटणीचा कलर देखील लाल होणार झाला. आता इथे मी मिक्सरचं भांडं फिरवताना पल्स मोडवरती कमी चालू बंद चालू बंद असं फिरवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1-2 वेळा आपल्याला चमच्याने मिक्स करून फिरवायचं आहे. इथे पहा, शेंगदाणे चटणी अतिशय जाडसर बनून छान तयार झालेली आहे. अगदी भाजीची आवश्यकता लागत नाही या चटणीबरोबर खाताना. पोळी आणि चटणी असं कॉम्बिनेशनही खूप छान लागतं. इथे पहा, एकदम छान बनवून तयार झालेली आहे. एकदम दाणेदार चटणी आपली बनवून तयार आहे. अगदी कमी वेळेत कमी साहित्यात बनवून तयार आहे. फक्त लसण आणि जिरे बस, वेगळं काही नाही, मीठ, लाल तिखट व चार साहित्यात. जर तुम्ही उपवासाला खात असाल तर यामध्ये तुम्ही लसण नाही टाकला तरी चालेल. अगदी उपवासाला देखील ही चटणी तुम्ही भगरीच्या भाकरीबरोबर देखील खाऊ शकता. अप्रतिम चवीला लागते आणि टिकायला देखील महिनाभर आरामात टिकते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर मला नक्की सांगा. बाय.